फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण खसखसची भाजी बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी 50 ग्रॅम अशी म्हणजे एक छोटी वाटीभर अशी खसखस घेतलेली. ही खसखस आपल्या मसाल्यामध्ये वापरली जाते, लाडूसाठी वापरली जाते किंवा आपण ज्यावेळेस अनारसे बनवतो तर अनारसे बनवताना पण ही खसखस वापरली जाते. या खसखसमध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे ही खसखस खाल्लेली खूप आरोग्यासाठी चांगली असते आणि शिवाय आरोग्यासाठी ही थंड पण असते. त्यामुळे आज आपण हिचीच भाजी बनवणार आहोत. तर या खसखसमध्ये आपल्याला अगोदर पाणी टाकून घ्यायचे, कारण खसखस खाल्ल्यामुळे आपले हाडंही मजबूत होतात आणि आपली स्किनही ग्लो करते. तर ही भिजत टाकायची आपल्याला व्यवस्थित आणि 1 तास तरी आपल्याला ही खसखस चांगली भिजू द्यायची. मग आता ही आपण एकदा झाकण लावून घेऊ आणि साईडला ठेवून देऊ ही भांडी. मग आता ही साईडला ठेवायची, मग पुढची आपली ही भाजीची तयारी आपल्याला करायची. तर त्यासाठी मी मोठे मोठे 2 कांदे घेतलेले. आता हे कांदे आपण माझ्याकडचे जुने कांदे आहे, त्याच्यामुळे त्याला बऱ्याच वेळेस काय होतं, जुन्या कांद्यांना काजळ येते, म्हणजे असा थोडासा असा काळपटपणा येतो. मग यांचे साल आपल्याला एकदम व्यवस्थित असे काढून घ्यायचे सगळे. त्या कांद्यांचे साल काढून मग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. शक्यतो ज्यावेळेस तुम्ही कांदा कापतात ना, की साठवणीतला कांदा असला तर तो कोणताही कांदा असू द्या, अगोदर धुवून घ्या आणि नंतरच कापा. तर अशा पद्धतीने मी सगळं धुवून घेतलेलं आहे आणि नंतर मग एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचे. तर मी जवळजवळ हे 3 कांदे मी घेतलेले आणि व्यवस्थित असे बारीक चिरून घेतलेले. मोठे मोठे 3 कांदे होते ते मी घेतले आणि धुवून घेतले आणि व्यवस्थित कापलेले. मग आता हा पूर्ण कांदा आपला कापून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मग तो एका मोठ्या वाटीत मी आता हा कांदा काढून घेणार आहे, कारण या खसखसच्या भाजीला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं. मग त्याच्यामुळे तुम्ही म्हणशाल एवढे मोठे मोठे 3 कांदे घेतले, तर हो, कारण या कांद्याचं प्रमाण या भाजीला जास्तच लागतं. मग नंतर आपण कोथिंबीर ती पण धुवून घेतलेली आहे आणि नंतर मग आपण कापून घ्यायची. की बऱ्याच बायका काय करता, कांदा कोथिंबीर अगोदर कापून घेता आणि नंतर मग धुत बसता. तर तसं अजिबात करायचं नाही, अगोदर धुवून घ्यायचं आहे नंतर कापायचं आहे, म्हणजे त्याच्यातले जे व्हिटॅमिन्स असतात ते पाण्यात वाया जात नाही. मग आता की खसखस आपली चांगली भिजलेली तुम्ही बघू शकता, मस्त अशी भिजून झालेली ती खसखस. मग आता ही ओतून घेऊ याच्यात आपण, छानपैकी अशी ओतून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे आणि नंतर थोडंसं पाणी आपण त्याच्यातलं कमी करून घेणार आहोत, कारण एवढ्या पाण्यामुळे ती दळले जाणार नाही, सगळं ते पाणी वरती येईल. मग थोडंसं वरचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ती खसखस आपली थोडीशीच आहे, मग ती भांड्याच्या पार बुडाला लागते ती. मग शक्यतो छोटं भांडं घ्या मिक्सरचं, म्हणजे ती आपल्याला व्यवस्थित अशी वाटता येईल ती. मग आता बघू शकता मी थोडीशी फिरवली ती मिक्सरमध्ये, पण माशी ती बुडाला लागलेली. मी पुन्हा म्हणजे वाटीतलं आपण राहिलेलं पाणी ते खसखसमध्ये असं थोडं थोडं करत टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपली खसखस साईडला जी लटकलेलं आहे बघा, आता तुम्ही बघू शकता भांड्याला व्यवस्थित. मग ते मिक्स करून घ्यायचे आणि ज्या वाटीत आपण खसखस भिजत टाकलेली होती त्याच्याही झाकणाला लटकलेलं आहे आणि मिक्सरच्याही भांड्याला थोडंसं लटकलेलं आहे, मग ते काढून घ्यायचे, लागलेले ते काढून घ्यायचे व्यवस्थित असं.
आणि सगळं पूर्ण भांड्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि चांगलं असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा पुन्हा आपण परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. म्हणजे बघू शकता एकदम अशी पातळ अशी चांगली वाटली जाते. मग ही खसखस आता आपल्याला साईडला ठेवायची. मग आता कढई ठेवलेली आपण गॅसवर, कढई मग चांगली तापू द्यायची. मग नंतर कमीत कमी एक मोठा चमचाभर तेल आपल्याला, म्हणजे एक पळी किंवा जी आपण भाजीला वापरतो भाजी वाढण्यासाठी तेवढा चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि ते तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. फोडणी देताना तेल तुम्ही पहिले अगोदर चांगलं गरम करा, तर शक्यतो गरम करा. मग नंतर त्याच्यात पाव चमचा मी जिरे टाकलेले, ते जिरे चांगले तडतडले का लगेच आपण तो मोठा वाटीभर कांदा कापून ठेवलेला आहे, तो कांदा त्याच्यात टाकायचा आहे आणि 1 ते 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. मग शक्यतो कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, तो काय करायचा आहे फक्त ट्रान्सपरंट करायचा, म्हणजे असा पारदर्शक कांदा होऊ द्यायचा आहे चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत, म्हणजे गोल्डन ब्राऊन नाही करायचा आहे आपल्याला, तो पारदर्शक करायचा आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे अगोदर. आता तुम्हाला मीठ कसं लागतं भाजीला त्या प्रमाणात आहे, मी माझ्या भाजीच्या प्रमाणानुसार मी त्याच्यात 1 चमचा टाकलेला आहे. आणि ही भाजी कमीत कमी 4 ते 5 माणसं आरामात खाऊ शकता एवढी आपली ही भाजी तयार होते. मग आता मीठ टाकलेलं आहे मी, चांगला पुन्हा 5-1 मिनटं आपण हा कांदा कमी गॅसवर परतवतोय. मग कमी गॅसवर हा कांदा आपला चांगला परतून होईपर्यंत आपण मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचे आणि चांगला परतून होऊ द्यायचा आहे. आता 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला हा कांदा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे व्यवस्थित असा. मग त्याच्यातच आपण 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून टाकलेल्या आहे आणि 5-6 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे. हे पण आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगले परतून घ्यायचे. आता 1 ते 2 मिनटं चांगले परतवायचे, चांगले व्यवस्थित असं परतवल्यानंतर मग आपल्याला त्याच्यात राहिलेले आता मसाले टाकायचे. आता मसाले आपण त्याच्यात काय टाकणार आहोत तर त्याच्यात धना पावडर टाकलेला आहे 1 चमचा, नंतर पाव चमचा त्याच्यात आपण अर्धा चमचा पाव चमचा जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि गरम मसाला किंवा तुमच्याकडे जो घरात काळा मसाला असेल तो तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर चवीनुसारच आपण मसाले वापरायचे. मी आता हे अर्धा अर्धा चमचा आणि 1 चमचा धना पावडर असा टाकलेला आहे मी त्याच्यात. मग आता हे चांगले मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता हे मसाले मिक्स झाल्यानंतर मग आपण जी खसखस वाटून ठेवलेली आहे ती त्याच्यात टाकून घ्यायची. मग आता ही खसखस आपण त्याच्यात टाकून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. तर मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून पुन्हा ते आपल्याला विसळून घ्यायचे ते मिक्सरचं भांडं आणि त्याच्यात आपल्याला ते पाणी ओतायचं आहे. आता ही खसखस आपण एकदा चांगली मिक्स करून घेऊ. गॅस कमी करायचा आहे त्याचा आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची.
मग पुन्हा आपण त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकू आणि ते भांड्या विसळून घेऊ चांगलं. आणि नंतर मग कढईमध्ये आपण ते पुन्हा ते पाणी ओतणार आहोत. आणि शक्यतो ही भाजी करताना ना थोडंसं पाणी जास्तच टाका, कारण मग जशी जशी ती तुमची ती खसखस शिजत येईल ना तर तसं तसं मग त्याचं प्रमाण ती घट्ट होईल, का पातळ होणार नाही तर ती घट्ट होईल. मग कमीत कमी तुम्हाला खाताना प्रॉब्लेम यायला नको. जर तुम्हाला कोरडं आवडत असेल तर मग कोरडी करू शकता, पण थोडीशी ग्रेव्हीवाली राहिली ना ही भाजी मगच छान आहे, छान लागते खायला. म्हणजे थोडी रसेदार राहिली ना मग चांगली लागते खायला. मग थोडंसं पाणी एक्स्ट्राचंच टाका आणि कमीत कमी 7 ते 8 मिनटं तरी ही भाजी कमी गॅसवर चांगली उकळू द्या. आता बघू शकता तुम्ही झाकण ठेवायचं नाही अजिबात, कारण बिना झाकणाचीच आपल्याला 7 ते 8 मिनटं शिजू द्यायची चांगली. मग आता बघू शकता तुम्ही एकदम छान अशी तरी आलेली त्या भाजीला. जशी जशी कमी गॅसवर ही भाजी शिजेल ना तशी तशी ती भाजी तेल सोडायला लागते आणि इतकी छान अशी मस्त आपली या भाजीला तरी येते. तर बघू शकता इतकी छान अशी आणि टेस्टही त्याची खूप छान येते. नाॅनव्हेजलाही मागे टाकेल अशी या भाजीची टेस्ट येते. आणि एकदा तरी बनवली ना तर तुम्ही नेहमी नेहमी ही खसखसची भाजी बनवाल. आणि श्रावण महिन्यात तर जे नॉनव्हेज खाणार आहे ना त्यांना नॉनव्हेज खाता येत नाही श्रावण महिन्यात, मग तुम्ही ही खसखसची भाजी आरामात बनवू शकता आणि त्याची टेस्ट पण सेम येते बघा.
ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही गरमागरम एन्जॉय करू शकता. तर अशा पद्धतीने आपली खसखसची भाजी तयार झाली फ्रेंड्स. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही खसखसची भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या.